निवडून येणाऱ्या उमेदवाराने आमच्याकडे आता सध्या एक एल्फिन्स्टन पोल बंद झाल्यामुळे इथे जो ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे.
त्यांनी निवडून आल्यानंतर ॲटलिस्ट लोकांच्या काही समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजेत.
त्यांची आमच्या अपेक्षा आहेतच की आमच्या पाण्याचा प्रश्न असेल, आमच्या ग्रॅनाइटचा लाईनचा प्रश्न असेल आणि ते आमच्या ताई सोडवतातच.
ह्या अपेक्षा म्हणजे फक्त आमच्या एकच मुंबईमध्ये ठाकरे कुटुंब आणि ठाकरे कुटुंबाशिवाय मुंबई महापालिका राहणार नाही. ती गुजरातला जॉईन होणार आणि गुजरातला जाऊन मराठी माणूस इथला कुठे जाणार?
आमचं ताई तर महापौरच आहेत, त्यांच्यामुळे काही विशेष आम्हाला म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर केलेल्या आहेत. कुठल्या गोष्टीसाठी काही असं प्रॉब्लेम नसतो, प्रत्येक गोष्टीसाठी त्या पुढे असतात. धाव धाव भेटकी कुठलंही काही असो, छोटा तर छोटासा प्रॉब्लेम असेल तर लगेच सॉल्व्ह करून आम्हाला हेल्प करतात.
ज्या आमच्या जीर्ण झालेल्या बिल्डिंग वगैरे आहेत, खूप वर्ष कामं रखडलेली आहेत, तर आम्हाला मनापासून इच्छा आहे की येणारा जो आमचा नगरसेवक आहे किशोरीताई पेडणेकर, ही आमची कामं 1,01,000% पूर्ण करतील.
नमस्कार, आज आपण आलो आहोत करी रोड येथील 199 प्रभाग क्रमांक येथे. जाणून घेऊयात करी रोडकरांचा निर्धार कोण, लोकनिर्धारच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये. काय सांगाल, या प्रभागात कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
या प्रभागामध्ये किशोरीताई 100% निवडून येणार, 198मध्ये आंबोलीताई खाडे निवडून येणार. तर ह्या लोकांनी खूप आम्हाला लॉकडाऊनमध्ये चांगली मदत केलेली आहे. आणि दोन्ही भाऊ म्हणजे राजसाहेब आणि उद्धवसाहेब यांची युती असल्यामुळं या प्रभागाला काय नाही, आमच्या 198 199 सीट ज्या आहेत त्या आम्ही कन्फर्म आहेत.
जे नगरसेवक निवडून येतील त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा कराल?
त्यांची आमच्या अपेक्षा आहेतच की आमच्या पाण्याचा प्रश्न असेल, आमच्या ग्रॅनाइटचा लाईनचा प्रश्न असेल आणि ते आमच्या ताई सोडवतातच, नेहमी सोडवतात. पण 3 वर्ष झालं की आम्हाला हा नव्हता नगरसेवक नव्हता, कारण ती त्यांचं हा केव्हाच काल त्याचा केव्हाच संपला होता. नंतर 3 वर्षानंतर या निवडणुका लागल्या आणि ह्या निवडणुका आता लागल्यात म्हणून ही आमची कामं किशोरीताई, आंबोलीताई आणि आमचे राजसाहेब, उद्धवसाहेब हे आमची कामं करणार आहेत.
लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून ह्या प्रभागात काही मदत करण्यात आलेली का?
हो, आलेली. लोकांना म्हणजे जेवणाची सुविधा झालेली, दूध म्हणजे अत्यावश्यक आपलं मेडिक्लेम आणि आपलं औषधं की ते लोक आम्हाला ज्यांना पाहिजे ते आम्ही मेडिकलमध्ये ते लोक आम्हाला ताई करायचे.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडे काय अपेक्षा कराल?
निवडून येणाऱ्या उमेदवाराने आमच्याकडे आता सध्या एक एल्फिन्स्टन पोल बंद झाल्यामुळे इथे जो ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे.
ही आमची एक अपेक्षा आहे त्यांच्याकडे. आणि बाकीचं काय ज्या गोष्टी आहेत सर्वसामान्य माणसाला भेडसावणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि त्यांनी निवडून येणाऱ्याने आपण निवडून आल्यानंतर आपण नगरसेवक पदाला शोभेल असं काम केलं पाहिजेत, अशा हिशोबाने आम्ही चाललेलो. आम्ही ज्यावेळेला मत देतो त्यावेळेला तीच अपेक्षा असते की समोरून येणारा नगरसेवक हा आपल्या कामाचा असला पाहिजेत. हीच आमची एक इच्छा आहे आणि अशा पद्धतीत त्या नगरसेवकांनी काम केलं पाहिजे.
लॉकडाऊनमध्ये या प्रभागात नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली का नागरिकांना?
लॉकडाऊनमध्ये आमच्या विभागामध्ये आम्ही लॉकडाऊनमध्ये लोकांना जेवण मिळत नव्हतं, ते नामजोशी मार्ग शाळेमध्ये आम्ही जेवण फ्री ठेवलं होतं. काही बैठकीच्या रूम आहेत त्यांना जेवणाचा प्रॉब्लेम झालेला, तो आम्ही लोकांनी तो सॉल्व केला होता. आम्ही लोकांनी म्हणजे जनतेने सॉल्व केला होता, जनतेने. आणि त्यावेळेला नगरसेवक जिथल्या स्थानिक नगरसेवक होते त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. त्यावेळेला लॉकडाऊनमध्ये अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काम केलं की ते वाखाणण्याजोगं होतं.
या प्रभागात नागरिकांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं असं तुम्हाला वाटतं?
आता मी पहिलंच तुम्हाला एक पहिलं सांगितलं, रस्ता क्रॉस करताना इथे करी रोडचा रस्ता क्रॉस करताना लोकांना नाके नऊ आणि ट्रॅफिकवाले 10 असले तरी लोकांची पर्वा करत नाही, पहिलं गाड्यांना तर पास करायच्या मागे असतात. आमचा हाच एक प्रश्न आहे की सर्वसामान्य लोकांना, स्त्रियांना, मुलांना सरळ रस्ता क्रॉस करता आला पाहिजेत. हा प्रश्न आहे आमचा, तो ज्वलंत प्रश्न आहे, हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
या प्रभागात निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे तुम्ही काय अपेक्षा कराल?
कसं आहे, या प्रभागात ज्या आमच्या जीर्ण झालेल्या बिल्डिंग वगैरे आहेत, खूप वर्ष कामं रखडलेली आहेत, तर आम्हाला मनापासून इच्छा आहे की येणारा जो आमचा नगरसेवक आहे किशोरीताई पेडणेकर, ही आमची कामं 1,01,000% पूर्ण करतील. आणि साहजिकच आहे, मुंबईत मराठी माणूस राहण्यासाठी शेवटचा पर्याय आहे ती म्हणजे मशाल.
लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली का या प्रभागात?
भरपूर अशी मदत झालेली आहे. धान्य, भाजीपाला वगैरे, लोकांना औषधं, कोविड सेंटर इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. किशोरीताईंनी खूप काही मदत केलेली आहे.
या प्रभागात कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
One and only Kishoritai Pednekar.
निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे काय अपेक्षा कराल?
निवडून येण्या अपेक्षा करून त्यांच्याकडून आपल्या कामाची, आता बहुतेक ठिकाणी कामं गटारे पास वाहत होतात, आता ह्यापुढे त्यांनी त्याच्यापेक्षाही चांगलं काम करावं असं माझी अपेक्षा त्यांच्याकडे.
लॉकडाऊनमध्ये या प्रभागात नगरसेवकाकडून काही अपेक्षा करण्यात आलेल्या का, काही मदत?
भरपूर काही त्यांनी मदत केलेली आहे.
या प्रभागात निवडून येणाऱ्या उमेदवाराकडनं तुम्ही काय अपेक्षा कराल?
आमचं ताई तर महापौरच आहेत, त्यांच्यामुळे काही विशेष आम्हाला म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर केलेल्या आहेत. कुठल्या गोष्टीसाठी काही असं प्रॉब्लेम नसतो, प्रत्येक गोष्टीसाठी त्या पुढे असतात. धाव धाव भेटकी कुठलंही काही असो, छोटा तर छोटासा प्रॉब्लेम असेल तर लगेच सॉल्व्ह करून आम्हाला हेल्प करतात.
तुमचं काय मत?
बरोबर आहे, ताई आमच्या हा सुखदुःखामध्ये धावणारे आहेत आणि कधी कुठले काय आपत्ती आले तरी ते पुढे असतात. आणि आमच्या याच्यामध्ये जे विकास कामं आमच्या ताईनीच केलेली आहे, ते कोणीही सांगू शकतं, ते नाकारता येत नाही.
लॉकडाऊनमध्ये या प्रभागात नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली का नागरिकांना?
भरपूर सारख्या ताईंचं जे होतं त्यांनी जे सगळ्यांना क्लिअर केलं होतं सगळ्यांकडे, त्यावेळी गोपाळ खाडे हे जे सगळे शाखा प्रमुख शिवसेनेचे प्रत्येक गटामध्ये माणसं येऊन सगळ्यांना हेल्प करत होती. बिल्डिंग टू बिल्डिंग कुठली ॲम्ब्युलन्स पाहिजे काही असेल तर सगळ्या गोष्टी त्या हेल्प करत होते, हे महत्त्वाचं होतं.
काही कोरोना योद्धा आणि गोपाल खाडे अशी माणसं आम्हाला खूप कोरोनामधून आम्ही खूप मजा आम्हाला कव्हर केले आणि माणसं जे आज आहेत ना ते कोणी सांगू शकतील का त्यांनी काय कोरोनामध्ये केले ते ग्राउंडमधून.
या प्रभागात
कुठले एक त्या कुठल्या त्यावेळी कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कॉटची गरज असेल काही असेल तर त्या अरेंज करून द्यायच्या, हेल्प करायचा हा महत्त्वाचं होतं. त्या दोघांनी खरोखर हेल्प केली होती या वॉर्डसाठी.
या प्रभागात महिला सुरक्षेसाठी जे निवडून येतील नगरसेवक त्यांनी अजून काय उपाय केला पाहिजे?
अजून त्याच्यासाठी काय उपयोग करणार म्हणजे त्या त्या भरपूर हेल्प करतात, म्हणजे नॉर्मली सगळ्या गोष्टी सगळ्या क्लिअर असतात, त्याच्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम नाही. मला वाटतं ह्या एरियामध्ये असा कोणता त्रासच नाही महिलांसाठी, कारण महिलांसाठी त्यांनी भरपूर सहकार्यासाठी माणसं उभे आहेत. गटप्रमुख असतात, शाखा प्रमुख आहे, उपशाखा प्रमुख आहे, त्यांनी सगळ्यांनी हेल्प असतं, त्याच्यामुळे काही काळजी नसते कुणाला या एरियात तरी.
बरोबर आहे, कारण ताईने जेव्हा तुम्ही महिला सुरक्षित राहण्यासाठी जे ताईने जे कामं केलेत नाही तर ताईंचं योगदान कोणी विसरू शकत नाही. हे ग्राउंडचे पण सांगू शकतात आणि ज्यांचे जे काही आहे जशी तर कुठली आपत्ती आली नाही, कारण ताईने तसे त्या पद्धतीने प्लॅनिंग करून ते महिलांसाठी सुरक्षित केलेले आहेत त्या महिला.
निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे काय अपेक्षा कराल?
निवडून येणाऱ्या नगरसेवकांनी ॲटलिस्ट निवडून आल्यानंतर असं नाही झालं पाहिजे की 5 वर्ष एकदा निवडून आले आणि 5 वर्ष तोंडच नाही दाखवलं पाहिजे. त्यांनी निवडून आल्यानंतर ॲटलिस्ट लोकांच्या काही समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आता कित्येक वर्ष झालं हे गोवर्धन बिल्डिंग आम्ही 180च्या स्क्वेअर फीटमधच्या रूममध्ये राहतो. आता आमची अपेक्षा आहे, गेली कित्येक वर्ष आम्ही ऐकतो आहे हे प्रोजेक्ट क्लस्टरमध्ये जाणार आहे, परंतु अद्यापही फक्त निवडणुका आल्यानंतर हा जो विषय आहे तो वरती उचलला जातो, त्यानंतर निवडणुका गेल्यानंतर हा विषय बंद होतो. तर लवकरात लवकर आमची इच्छा आहे क्लस्टर डेव्हलपमेंट झालं पाहिजे, एवढंच.
या प्रभागात निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे काय अपेक्षा आहे?
ह्या अपेक्षा म्हणजे फक्त आमची एकच मुंबईमध्ये ठाकरे कुटुंब, आणि ठाकरे कुटुंबाशिवाय मुंबई महापालिका राहणार नाही. ती गुजरातला जॉईन होणार आणि गुजरातला जाऊन मराठी माणूस इथला कुठे जाणार? मुंबई कोणाची आहे? मराठी माणसाची आहे. म्हणजे मराठी माणसालाच मुंबईच पाहिजे.
तुमचं मत काय?
आमचंही मत तेच आहे की मुंबई ठाकरे कुटुंबियांचीच आहे आणि आम्ही ठाकरे कुटुंबियांच्या बरोबरच आहोत आणि मुंबई ठाकरे कुटुंबांना सगळ्यांनी निवडून द्यावं आणि आम्ही ठाकरे कुटुंबांच्या सोबतच आहोत सर्व.
या प्रभागात
आणि आम्हाला ह्या ठाकरे आम्हाला महापौर आमचा मराठी माणसांचाच पाहिजे.
या प्रभागात लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून काही मदत करण्यात आलेली का नागरिकांना?
भरपूर. महापालिकेमध्ये आमचे मनसेचे इव्हन शिवसेना हे उमेदवार होते, महापौर होत्या, रात्रंदिवस त्या झटत होत्या. रात्रंदिवस प्रत्येकाच्या घरोघरी पेशंट, हॉस्पिटल सगळे ते हे प्रवास करत होते आणि सगळ्यांना जी विचारपूस करत होते.
तुमचं काय मत?
आमचंही मत तेच आहे आणि आम्ही मराठी माणसं, आता आमचं असं झालं आहे की मराठी माणसांचं अस्तित्व खूप कमी होत चाललेलं आहे. तर मराठी माणसांसाठी आम्हाला ठाकरे कुटुंबियांना सपोर्ट करणं भाग्याचं आहे आणि आम्ही ते आमचं भाग्य समजतो आणि आम्ही ठाकरे कुटुंबांच्या बरोबर आहोत.
या प्रभागात महिला सुरक्षेसाठी नगरसेवक जे निवडून येतील त्यांनी काय उपाय केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
तर सुरक्षित म्हणजे आमचे वार्ड सुरक्षितच आहे, म्हणजे जास्त करण्याची गरज नाही, कारण का UP Bihar नाही आहे, ही मुंबई आहे, ही महाराष्ट्राची मुंबई आहे. महाराष्ट्रामध्ये महिला पुरुष हे सुरक्षितच आहेत. इकडे काहीच आम्हाला टेन्शन नाही की कुठलीच भीती नाही, कारण शिवसेना असल्यामुळे.
पण जोपर्यंत आमचं ठाकरे कुटुंबीय बरोबर आहेत तोपर्यंत सुरक्षित आहे, म्हणून आम्हाला ठाकरे कुटुंबीय बरोबर पाहिजे असं आहे.
पण ठाकरे कुटुंब यायला पाहिजे. ठाकरे कुटुंब सुरक्षित, त्याच्यामुळे सुरक्षित.
तुम्हाला काय वाटतं, ह्या प्रभागात कोण निवडून येतील, नागरिकांचा कौल कोणाला मिळणार?
नागरिकांचा कौल असा आहे की ह्या विभागामध्ये किशोरीताई पेडणेकर, शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे, मनसे आणि काँग्रेसचे उमेदवार, ह्या 2002पासून या विभागात नगरसेविका म्हणून कार्यरत आहेत. गेले 2.5 वर्षे त्या मुंबईच्या महापौर होत्या. त्यामुळे साहजिकच जे लोकांसाठी त्यांनी केलेली सेवा ही लोकांनी मनामध्ये ठेवली होती आणि त्या मनामधलं जे उत्तर आहे ते 15 तारखेला त्यांना लोक मतदान करून निश्चित देतील. त्यामुळे किशोरताईचा विजय या विभागातून निश्चित आहे.
या प्रभागात लॉकडाऊनमध्ये नगरसेवकाकडून नागरिकांना काही मदत करण्यात आलेली आहे?
ह्या प्रभागामध्ये जसं माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी एक टॅगलाईन काढली होती, माझं कुटुंब माझा परिवार. खरं तर किशोरी पेडणेकर नगरसेवक जरी त्या शिवसेनेच्या असल्या तरी ह्या विभागाच्या पालकमंत्री कोरोनामध्ये प्रत्येकाची काळजी घेत होत्या. या ठिकाणी असणारा पश्चिम महाराष्ट्रातला ग्रामस्थ मंडळाच्या ज्या रूम्स आहेत, जी काही बॅचलर्स मुलं आहेत किंवा इतर ज्या फॅमिली की ज्यांचा आर्थिक गोष्टी खूप कमकुवत आहेत, अशा लोकांसाठी बाजूला इथे एक शाळा आहे, नामोजोशी मार्ग शाळा. त्या शाळेमध्ये संपूर्ण कोविड होईपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी जेवणाची सोय केली होती, लोकांना भाज्या वगैरे पुरवण्याची सोय केली. इतकंच नव्हे, रात्री अपरात्री जर कोणत्या गोष्टीची जर काही कमतरता झाली तर मुंबईचा महापौर म्हणून त्यांनी कधी मोबाईल बंद ठेवला नव्हता किंवा त्या घरी थांबल्या नव्हत्या. त्या कायमस्वरूपी लोकांसाठी रस्त्यावरती होत्या. हे त्यांचं निश्चित काम हे वाखाणण्याजोगं आहे. आणि खरं बोलायला गेलं तर आज आपण विचारलं की कोविड काळामध्ये मला एक प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं की मुंबई महानगरपालिकेची ही जी निवडणूक आहे ना, ही निव्वळ कोरोना ह्या विषयावरतीच लढली जाते. तर मला एक सामान्य नागरिक म्हणून असं वाटतं की कोरोना ही जगामध्ये आलेली महामारी होती, त्याचा आम्हीही भांडवल करू नये आणि विरोधकांनी राजकारण करू नये, असं एक मला एक सामान्य नागरिक म्हणून वाटतं.
करी रोडकरांचा निर्धार कोण ठरणार, या प्रभागात कोण निवडून येणार हे तर 15 तारखेला निश्चित होणारच. लोकनिर्धार चॅनलसाठी मी ऐश्वर्या आटवार, कॅमेरामॅन नीरज मेस्त्री.